अध्याय पहिला, श्लोक 7. मागील श्लोकामध्ये आपण पाहिले की दुर्योधनाने पांडवांच्या समर्थक असलेल्या महान योद्ध्यांचा उल्लेख केला. प्रत्येक योद्धा ध्यान आणि साधनेतून जागृत होणाऱ्या अंतर्गत शक्तींचे प्रतीक होता. या सर्व शक्ती भक्ती, अनुशासन, विवेक, प्राणायाम, आत्मबल आणि जागृत चक्र आत्म्याची योगिक सेना उभी करतात. पण आता सातव्या श्लोकात दृश्य बदलते. दुर्योधन, जो भौतिक इच्छेचे प्रतीक आहे, आपल्या बाजूच्या मुख्य सेनापतींची नावे घेऊ लागतो. जसे पांडवांकडे त्याचे दिव्य सहकारी आहेत, तसेच कौरवांकडेही त्याचे नेते आहेत. मोह, जुन्या सवयी आणि आसक्तीच्या शक्ती, ज्या आत्म्याच्या जागृतीला विरोध करण्यासाठी उभ्या राहतात. आता श्लोक पाहूया. अस्माकं तु विशिष्टा ये तान निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संजार्थम तान ब्रवीमि ते. याचा अर्थ दुर्योधनाने आपल्या गुरु द्रोणाचार्यांना सांगितले, हे श्रेष्ठ ब्राह्मण आचार्य द्रोण, आता तुम्ही ऐका, मी तुम्हाला माझ्या सेनेतील विशेष आणि प्रमुख सेनापतींबद्दल सांगतो, जे आमच्या बाजूने नेतृत्व करीत आहेत. येथे गूढ अर्थ लपलेला आहे. दुर्योधन द्रोणाशी बोलतो आणि द्रोण म्हणजे जुन्या सवयीचे प्रतीक. या सवयी नेहमी इच्छांना साथ देतात. या सवयीसमोर दुर्योधन अभिमानाने आपल्या मोह आणि मायेच्या सेनानायकांकडे इशारा करतो. या ठिकाणी गीतेच्या रूपकाला एक महत्त्वाचा टप्पा प्राप्त होतो. आतापर्यंत आपण आत्म्याच्या सहकार्यांबद्दल, पांडव योद्ध्याबद्दल शिकत होतो, पण आता गीता आपल्याला विरोधी सेनेशी परिचित करून देते. वासनांचे सेनानायक, चंचलतेचे कमांडर, अहंकार आणि आसक्तीचे सेनापती. साधकासाठी हा श्लोक एक स्मरण आहे. आतला युद्ध कधीच एकतर्फी नसतो. प्रत्येक ज्ञानशक्तीसमोर एक मायेची शक्ती उभी असते. भक्ती जागी होते तेव्हा संशय उभा राहतो. अनुशासन येते तेव्हा आळस विरोध करतो. वैराग्य प्रबळ होते तेव्हा इच्छा प्रहार करते. म्हणूनच कृष्णाचे मार्गदर्शन अत्यावश्यक ठरते, कारण फक्त गुरु, फक्त दिव्य चेतना साधकाला या युद्धभूमीत सुरक्षित नेऊ शकते, जिथे ज्ञान आणि मोह आमने सामने उभे आहेत. तर सातव्या श्लोकात दुर्योधन इच्छेचा आवाज आपल्या अंधकारमय सेनापतींची ओळख करून देण्याची तयारी करतो. पुढील श्लोकांमध्ये आपण या कौरव नेत्यांना भेटू, ज्याचे गहन मानसशास्त्रीय महत्त्व प्रत्येक साधकासाठी आहे. गीता आपल्याला आठवण करून देते की कुरुक्षेत्र बाहेर नाही, तर आत आहे आणि विजय त्याचाच होतो जो दोन्ही सेना, ज्ञानाच्या शक्ती आणि मोहाच्या शक्ती ओळखून सजग राहतो. धन्यवाद.